हत्या करणारा आरोपी सुदर्शन घुलेच्या गावातील असल्याचा दावा धनंजय देशमुखांनी केलाय. या प्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदमांकडे चौकशी करण्याची मागणी होतीये. राड्यानंतर karad gang बीड जिल्हा कारागृहातच का ठेवली असा सवाल त्यांनी विचारला. आरोपी सतीश उर्फ भोसलेला मारहाण झाल्याची माहिती मिळतेय. वन विभागाच्या कोठडीमध्ये मारहाण झाल्याचा दावा खोक्याच्या वकिलानं केलाय. सतीश भोसलेला मारहाण झाल्याचे फोटो व्हायरल झालेत. त्यानंतर आता सतीश भोसलेला पुन्हा न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. जालन्यातील नाणेगावात पाणी प्रश्न ऐरणीवर आलाय. याबाबत अनेक वेळा निवेदनं दिली, आंदोलनं करण्यात आली, मात्र प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. परिणामी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. पाण्याचं तात्काळ नियोजन न केल्यास लेकराबाळांसह कार्यालयासमोर ठिय्या देण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. जालन्यात महावितरणानं वीज चोरांविरोधात धडक मोहीम राबवली आहे. यावेळी परतूर आणि मंठा तालुक्यात तब्बल 154 वीज चोऱ्या पकडल्या. त्यांनी जवळपास 32 लाखांची 1,34,000 युनिट वीज चोरी केल्याचं समोर आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही तुळजाईला मखमली पंख्यानं वारा घालण्यास सुरुवात झाली आहे. दुपारी 1 ते 4 या वेळेत हा वारा घालण्यात येतो. मृग नक्षत्राचा पाऊस पडेपर्यंत ही सेवा केली जाते. बाहेर कितीही ऊन असलं तरी त्याचा त्रास देवीला होऊ नये यासाठी ही सेवा दिली जाते.